आहे तिथं मानकऱ्यांना विनंती. सांग मला म्हणा, मोठ्याने म्हणा, म्हातोबाच्या नावाने. सांग मला म्हणा, मोठ्याने म्हणा. मानकऱ्यांना विनंती आहे, पुष्पवृष्ट होईना असं या ठिकाणी थांबलं तर बरं होईल. थांबा थांबा, नका ओरडू. पुढे येऊ द्या अजून. सांग भले म्हणा, मोठ्याने म्हणा, नाथ साहेबांचा. सुदर्शन तालीमित्र मंडळ वाकड गावठाण यांच्या वतीने वैभवशाली परंपरा असलेले बगाड, थांबा मानकरी, वैभवशाली परंपरा असलेले असे मानकरी यां सुदर्शन तालीमित्र मंडळ यांच्या वतीने पुष्पवृष्टी असा जोरदार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुदर्शन तालीमित्र मंडळाच्या वतीने नाथ साहेबांच्या वैभवशाली परंपरेवर बगाड मिरवणुकीवर सांग मला म्हणा, मोठ्याने म्हणा, सांग मला म्हणा. एल ई डी लाईट बंद ठेवा दोन मिनिटं. हनुमान मंदिरासमोर जागा करायची आहे. चला महिलांनी बाजूला व्हा, गडकरी येते बाजूला. इथं महिलांना विनंती आहे, इथं परत बाजूला. इकडल्या पण महिलांना विनंती आहे, थोडीशी जागा द्या, तिकडनं गडकरी येणार आहे, इकडं बाजूला जागा द्या, मग ते मधून जागा द्या बाजूला तिथनं. मंदिराच्या समोर भागातील महिला आहे त्यांना विनंती आहे, गडकऱ्याच्या आगमन थोड्याच वेळात हनुमान मंदिरात होत आहे, तरी सर्वांनी सहकार्य करायचंय आणि गडकऱ्यांसाठी जागा मोकळी करायची. अनिकेत, त्या महिलांना बाजूला काढा, पायऱ्या आहेत ना त्या, त्या मोकळ्या करा, तिथनं गडकरी येणार आहेत. कृपया महिलांना विनंती आहे, त्या ज्या पायऱ्या आहेत. तसेच मानकरी गावकरी यांचे सहर्ष स्वागत. आज आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले वैभवशाली परंपरा बगाड मिरवणूक सोहळा आज आपल्या वाकडच्या हनुमान मंदिराचा.
महिलांना विनंती आहे, थोडं माग सरा. सांग भले म्हणा, मोठ्याने म्हणा, सांग भले म्हणा, नाथ साहेबांच्या नावाने सांग भले म्हणा, सांग भले म्हणा. चला सहकार्य करा, पब्लिकने जागा द्यायचे. सहर्ष सहर्ष स्वागत. सांग भले म्हणा, सांग भले म्हणा, सांग भले म्हणा. चला डीजे डीजे साऊंड. सुदर्शन तालीम मित्र मंडळ सर्व आलेल्या पाहुण्यांचे, मानकऱ्यांचे, गावकऱ्यांचे खूप खूप आभारी आहे. सर्वांनी छान असं सहकार्य केलं आणि कार्यक्रमाची शोभा एकदम छानपैकी चढवली, त्यामुळे धन्यवाद. सांग भले म्हणा, मोठ्याने म्हणा. डीजे घ्या गाणी. डीजे सांग भले म्हणा. पोळ्या खाल्ल्या नाही.